मारणार का तिथं?
मित्रांनो नमस्कार. हे माझे मित्र खास मला भेटण्यासाठी आले होते. त्यांना मी एक आश्वासन दिलं होतं की आपल्या मस्त गावाकडे पाऊस झालेला आहे, मस्त विहिरी भरलेल्या आहे, तुम्ही पोहायला. पण मित्रांनो यांना जे मी बोलावलं होतं हे फक्त एक प्रकारचं गाजर होतं. जसं की आपल्याला राजकीय लोक नेहमी गाजर देत असतात, त्या प्रकारचं एक गाजर होतं. आज हे आपल्या घरी आले, यांना मस्त चहा नाश्ता पोहे खाऊ घातले आणि लागलीच लगेच शेतात आणलं. हे यांचा असा आनंद गगनात मावेनासा झाला होता की अरे बाप, आपण शेतात चाललो, पोहायला चाललो. पण मित्रांनो यांना मी पोहण्यासाठी आणलेलं नसून तर आपल्या केळी फवारण्यासाठी आणलं होतं. हे माझं व्यक्तिगत मित्रांवर असणारं प्रेम आहे. कारण यांना जर सांगितलं असतं आपल्याला केळी फवारायची तर हे असे बिलकुल आले नसते, शेतात येडा करायला पण आले नसते, पोहण्याच्या नादानं आले होते. सो मित्रांनो आपल्याला कसं वाटतं इथे येऊन?
मस्त वाटतंय.
आम्हाला जोपर्यंत शेतात येत नव्हतो तोपर्यंत आम्हाला अतिशय असं उत्साहित होतो, पण एकदा शेतात आलो, फवारा बघितला आणि औषधं बघितले, आमचा सगळा उत्साह निघून गेला. आणि आता आम्ही फवारणी करतोय. एवढं फवारून मग आम्ही बघू.
आता आता एक एक तास झाले आम्ही पोहण्यासाठी असं आतुरतेने पोहण्यासाठी बसलेलो आहे सगळे आता आवरून.
एक मित्र आमचा फवारायला गेलेला आहे.
पण एक जण फवारायला गेलेला आहे.
प्रत्येकाने एक एक टाकी जरी मारली तर आपलं काम पूर्ण होऊ शकतात.
पण हरकत नाही, मित्रांना मदत केली म्हणजे तर चांगलंच आहे. आणि आमच्या मित्रांनी तसे मित्र कमवलेत, तसे तुम्ही पण
तुम्ही
तुम्ही पण
कमवा.
कमवा
असेच मित्र कमवा.
बस करून घ्या.
आणि तुमची शेतातली फवारणी करून घ्या.
टी शर्ट घातलं, सुरुवात नारळ फोडू चल तुझ्या नावाने.
सुरुवात करा. हा घ्या, चला.
प्रभू रामचंद्र भगवान की
भगवान की जय. हा, धरा.
त्या केळी फवारणी वाले.
गडावर असं पाणी पडू द्यायचं नाही, डायरेक्ट निघायचं. संपवायचं म्हटलं
खाल्लं पाड घाणा चल.
संपवायचं म्हटल्यावर कसं संपवायचं तुला?
मॅटर काय केळीला फवारायचं कशाला?
केळी नाही रे.
राम राम मंडळी, आज राहुलच्या शेतात आलो. हॅलो, केळी पाहिल्या, एक नंबर केळी घेतला ना मग नाव मोबाईल नाद नाही करायचा.
नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलो होतो आमचे परम मित्र राहुल अब्दल फुलवडीकर यांच्या रानामध्ये.
हॅलो,
तर त्यांनी आम्हाला ऍक्च्युली पोहायसाठी बोलवलेलं, विहीर फुल भरलेली म्हणून सांगितलं आणि आम्हाला बोलवलं रानामध्ये. चहा खाऊ घातला, नाश्ता खाऊ घातला, चहा पाणी झालं. त्याच्यानंतर त्यांनी शेतात घेऊन आले आणि आता आम्हाला त्यांनी केळीचे घडं फवारायला लावलेत. आणि मित्र फक्त चांगल्या कामासाठीच नसतात तर वाईट कामासाठी पण आणि शेतातल्या कामासाठी पण यायला पाहिजे. आम्ही पण असे मित्र कमवलेत, तुम्ही पण कमवा. जसं होईल तसं डिलीट करू ना आपण.
विषय काय, मित्र फवारायचं तर मित्र म्हणला फवारायला माणूस नाही, आपण येत ना.
नाही पोहायला चालेल आणि फवारायला लावलं असं झालं.
राम राम मंडळी, तर आज आलेलो आहे आपण राहुलच्या रानामध्ये आज फवारणी करायला. तर हे सगळेजण मित्र आलेले फवारणी करण्यासाठी. तर चला आपण फवारणी करू.